Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत. परतूर अर्थात प्रल्हादपूर नगरीमध्ये आज या ठिकाणी परतूरकर परतूरकरांच्या प्रदीर्घ प्र प्रशि प्रतीक्षा संपवून आज या परतूर नगरीमध्ये द चायनीज कॉर्नर नावाचं चायनीज सेंटर सुरू झालेलं आहे. या ठिकाणी त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स सामाजिक कार्यकर्ते सावता काळे आणि ॲडव्होकेट काळे आहेत. काय सांगाल?
आमचे मित्र आमच्या सामाजिक कार्यामध्ये आमच्यासोबत असतात असे आमचे सौरभजी नरवये हे सध्या प्रखंडाचे आपले प्रखंड मंत्री आहेत विश्व हिंदू परिषदचे, आणि त्यांनी नुकताच एका नवीन व्यवसायामध्ये या ठिकाणी प पदार्पण केलेलं आहे. त्यांचा हेतू आहे की स्वच्छता, त्याच्यानंतर बसण्याची व्यवस्थित व्यवस्था, फॅमिलीची बसण्याची व्यवस्थित व्यवस्था या ठिकाणी आहे आणि फॅमिलीला कुठंतरी योग्य असं खानपान मिळावं, जेणेकरून आज जे काही कुठंतरी स्वच्छता अस्वच्छता ह्या ज्या गोष्टी असतात तिथं एकदम प्रॉपरली काटेकोरपणे स्वच्छतेची काळजी घेतली जाणार आहे. आपण आपल्या लहान मुलांना फॅमिलीसह या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी उत्कृ उत्कृष्ट दर्जाचे या ठिकाणी त्यांनी शेफसुद्धा या ठिकाणी बोलवलेले आहेत बाहेर राज्यातून, आणि एक होतकरू तरुण आज समाजामध्ये उतरून एक नवीन व्यवसाय सुरू करतो. एक समाज म्हणून, एक व्यापारी म्हणून आपण सर्वांनी मिळून आपल्या या तरुणांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना व्यवसायामध्ये पाठबळ देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी एक वेळ आपण सर्वांनी फॅमिलीसह या ठिकाणी उपस्थिती द्यावी आणि एक वेळ उत्तम खानावळ जी आहे त्याचा आस्वाद या ठिकाणी घ्यावा, अशी मी सर्व परतूरकरांना, प्रल्हादपूरवासियांना या ठिकाणी विनंती करतो. सौरभजीचं काम सामाजिक क्षेत्रात तर आहेच, व्यावसायिक क्षेत्रामध्ये तुमच्या सर्वांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहावा. तो माझा लहान भाऊ म्हणून या ठिकाणी सगळीकडे काम करतो, त्याला मी या प्रसंगी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या ठिकाणी परतूरकरांच्या तरुणाईला प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आता द चायनीज कॉर्नरचा आस्वाद या ठिकाणी चाखता येणार आहे. या संदर्भात ॲडव्होकेट काळे यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊयात. काळे साहेब, काय सांगा?
पहिले तर या नवयुवकाचं मी सर्वांमार्फत अभिनंदन करतो, कारण शिक्षण करून सगळ्यांना नोकऱ्या भेटणं हे काही आजकाल ह्या गोष्टी सोप्या नाही राहिल्यात. आजकाल मराठी उद्योजकांनी या धंद्यामध्ये उतरलं पाहिजे, सगळ्याच गोष्टी आपणही केल्या पाहिजे. आजकाल कसं झालेलं आहे, मी हा धंदा करू मग मला लोकं काय म्हणतील, या कुठल्याही गोष्टीची या मित्रांनी तमा न बाळगता आज व्हेज, मी ह्या व्हेज शब्दावर फोकस करतोय, व्हेज मंचुरियन वगैरे जे काही आहे चायनीज म्हणजे ज्या सर्व डिशेस आहेत त्या या मित्रांनी एकदम नाविन्यपूर्ण चांगला उपक्रम या आपल्या परतूर शहरात रोवलेला आहे. कारण की व्यवसायाची सुरुवात छोटी का असेना पण ती स्वतःपासून असावा. मग इथं बसण्याची फॅसिलिटीज असेल, तिथं प्रौढ, महिला, बालक या सर्वांचीच व्यवस्था एकदम अत्यंत उत्तम आहे. मी तर आलो आलेलोच आहे, आपण सर्व परतूरकरांनी सुद्धा यावं एवढं मी तुम्हाला आग्रह करतो.
या ठिकाणी नरेश कांबळे भाजपा कार्यकर्ते आहेत, त्यांनाही आपण या संदर्भातली प्रतिक्रिया विचारू. सर, काय सांगा?
जसं की ॲडव्होकेट काळे यांनी सांगितलेलंच आहे, नवतरुणांनी फक्त नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसायसुद्धा सुरू करता येईल. या हिशोबाने आज जे आमचे नवतरुण आहेत बसैये यांनीसुद्धा आजसुद्धा व्यवसाय सुरू केलेला आहे. परतूरकरांनी यांना या गोष्टीला वाव द्यावा आणि त्यांना स- व्यव व्यवसायाची संधी द्यावी, त्यांना पुढे चालण्याची स संकल्पना द्यावी, यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपण बघितलं की परतूरकरांच्या सेवेमध्ये अतिशय नाविन्यपूर्ण असा उपक्रम घेऊन आलेले आहेत नरवय्ये परिवार द चायनीज कॉर्नर नावाने आणि या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी सर्व मित्रपरिवारांना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.